अशी रागवून कसं चालेल? मनोज मोरेजी, good night, sweet dream, take care ताई. ओके मनोज दादा. लाईव्हवाले आज दाताला आणि कुंडला गेली होती. ओ, मी आज होम मिनिस्टरला गेली होती. खूप छान दिसत आहे. Thank you soybean दादा. तुमची मेंबरशिप संपली, I hope की तुम्ही रिन्यू करावं. हार्ट हॅकरजी, जेवण झालं का? हां, जेवण झालं. तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर सांगा. कसली हो? बाउन्सर का? हां, बाउन्सर पाठवता होय माझ्यासाठी? सबस्क्राईब अँड लाईक केलं आहे तुम्हाला. Thank you, thank you Manoj दादा. कुठून आहात तुम्ही? शिर्डीवाल होत नाही हो. ओके, रिन्यू करावं लागेल. अं, कोण जिंकले ताई? अं, ताई, मी फायनलमध्ये कटली आणि मग नंतर पाच अं, काढले त्यांनी. फायनलमध्ये कटली यार, बट भरपूर एन्जॉय केला, डान्स अँड सिंगिंग. मी सिंगिंग केला. सो <laughs> अविनाश बाउन्सर पाहिजे मला. ओके, I hope की गॉडला विश करते की मला नक्कीच बाउन्सरची गरज पडावी आणि अविनाश दादा, ते बाउन्सर तुमचे असावे. सो <laughs> मधू, झोपून जा. हे संजय सानपजी, अं, जय गजानन ताई, जय गजानन दादा. Thanks. तुम्हाला असंच रागावून हर्ट होईल असं बोलायचं असेल तर नका बोलू शिवम दादा मला ताई, बरं वाटेल मला, कारण एवढा राग न नाही सहन करू शकत मी. हे हाय पियुष, मनीषा ताई, चलो मजा केली. मग जिंकलीस तू? नो ताई, फायनलमध्ये हर गेली आणि फायनलमधून कट झाली, बट मजा आली यार. ड्युअल सॉन्ग बोलली मी. आग हिल हिल पोरी हिला, तुझ्या कप्पालीला तिला, अरे जा जा तू मुला. हिल हिल पोरी पो- त्या सरांनी बोलले, मी बोलले अरे जा जा तू मुला, ताच तावेतय मला, ताच तावेतय मला, ताच तावेतय मला, न जाऊन सांगल मी बापाला. अयो अरे जा जा तू मुला, तुझं तावेतय मला. जाऊ दा, जाऊ का आम्ही? No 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 no, मी सॉन्ग बोलले यार, हे होम मिनिस्टर मध्ये ते सांगते तुम्हाला.
हे हाय पियुष, जेवण नाही झालं माझं, नाश्ता करेल मी आता. तुम्हाला जी मदत पाहिजे ती करेल. ओके ओके दादा, बाउन्सरच लागेल मला. तुम्ही पोलीस फोर्समधले बाउन्सर पाठवजा. तू ताई हसून दाखवताय. हा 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 हा. सो नको बोला, कारण सच बोलने वाले की कोई कदर नहीं होती ताई. ओके दादा. ब्युटिफुल सॉन्ग म्हणजे मी काय बोलते हे तुम्हाला कळतच नाही आहे शुभम दादा. शेतकरी दादा नमस्कार. निलेश दादा, डाकी नाना म्हणजे ताई विसरेल सगळं. <coughs> नाही झालं, संपला मॅटर. मधू तू रावणचे स्वप्न पाहत जा. अरे राधा, तू डाकींचा विषय मिस केला यार. मी पण थोडाफार बाउन्सर आहे, चालेल का? हा चालेल ना सोयाबीन दादा, फक्त एकदा तुझ्या तुरूची परमिशन घे. रॉनी शेखजी हाय. बरं बाय, येईल प्रत्ययच्या लाईव्हला. मी पोलीस आहे, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर सांगा, मुंबई पोलीस तुमच्यासाठी आहे. ओके अविनाश दादा, नक्की सांगेल. टुरू सो you sorry, ऋषी बोलतोय. हे हाय मुकुंद दादा, आज काय झालंय? गुलगुलीत आहे ताई तुम्ही, काय झालं? गुलगुलीत आहे ताई तुम्ही, काय झालं? गुलगुलीत, गुलगुलीत म्हणजे प्रॅक्टिस झाली का दांडियाची? हां झाली यार, फक्त एक सॉन्गवर नाही का बरोबर जमत नाही आहे. सो लवकरात लवकर तो पण सॉन्ग होईल, उद्या कवर होऊन जाईल. Good night everyone. Good night Rishi.